मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या इझी कुकिंग विथ सुप्रियामधील उपवासाचा फराळाचा चिवडा कसा बनवायचा तो पाहूयात.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये आणि आज मी बनवणार आहे उपवासाचा चिवडा. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि याला तुम्ही उपवास असो किंवा नसो असंही तुम्ही रिकाम्या वेळेत खाऊ शकता, स्नॅक्स म्हणून मुलांना पण देऊ शकता, टिफिनमध्ये पण देऊ शकता. तर चला आपण बनवूया उपवासाचा चिवडा. आता इथे बघा, पहिले कढईत आपण तेल टाकून तापवून घ्यायचं आहे छान तेल. एक वेळा तेल छान तापलं की त्यामध्ये टाकते आहे मी साबुदाण्याचे पोहे. इथे बघा छान प्रकारे असे पोहे तळून घेतलेले आहे आपण साबुदाण्याचे. आता तळून घेते छान चिप्स. तेल छान तपू द्यायचं आहे, त्यानंतरच चिप्स टाकायचे आहेत, नाहीतर मग ते व्यवस्थित तळले जाणार नाही. छानपैकी असे चिप्स तळून घ्यायचे आहे. तुम्हाला जर इथे चिप्स न वापरता खूप जण इथे बटाट्याचा जो किस असतो रेडीमेड पण मिळतो आणि बरेच जण घरी पण बनवून घेतात, तर ते पण तुम्ही टाकून घेऊ शकता. आता इथे बघा, हे जे मी टाकलं आहे तर हे उपवासाचंच आहे आणि असं राऊंड राऊंड असतं ते, तर मार्केटमध्ये अवेलेबल असतं. याचं नाव काय आहे मला माहिती नाही, पण हे तुम्हाला रेडीमेड तळलेले पण मिळतात आणि असे कच्चे पण मिळतात, जेणेकरून तुम्ही तळून ते चिवडामध्ये किंवा असंच पण असं खाऊ शकता. तर हे उपवासाचंच असतं, बटाट्याचं असतं हे. तर याला पण मी तळून घेते.
आता इथे पहा, मी सगळे चिप्स तळून घेतलेले आहे. आणि आता पापड, बटाट्याचा पापड आहे हा, बटाटा आणि साबुदाण्याचा पापड आहे. म्हणजे इथे मी जे काही आपलं उपवासाचे आपण पदार्थ बनवतो, जसं चिप्स झाले, पापड झाले, चकल्या झाल्या बटाट्याच्या आणि पोहे झाले साबुदाण्याचे, तर हे सगळं मी घेतलं आहे. यामध्ये मी नायलन साबुदाणा नाही घेतला आहे, कारण नायलन साबुदाणा कसं खूप जणांना दाताचा प्रॉब्लेम असतो किंवा काही, तर तेवढं नाही चावलं जात आणि मग थोडंसं हे पण होते, त्यामुळे मी नायलन साबुदाणा इथे अवॉइड केला आहे. आणि जे घरी आपलं उपवासाचं साहित्य असतं त्यामध्ये मी हा चिवडा बनवत असते. आता शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. त्यानंतर या बटाट्याच्या चकल्या तळून घ्यायच्या आहे. आता इथे बघा, सर्व चिप्स, पापड, चकल्या, शेंगदाणे हे सगळं काही आपलं इथे तळून घेतलेलं आहे मी. आता या सगळ्याला ना थोडंसं थंडगार होईपर्यंत आपण ठेवूया, कारण सगळं गरम गरम आहे आपण तळून घेतलेलं, त्यामुळे त्याला थंड करायला ठेवायचं आहे. आणि हे सगळं थंड होईपर्यंत मी इथे मिरची बारीक चिरून घेतली आहे. हिरवी मिरची आहे आणि हिरवी मिरची जी थोडी लाल होऊन जाते अशा दोन हिरव्या मिरच्या आणि दोन लाल मिरच्या अशा घेतलेल्या आहे. याला बारीक चिरून त्याला थोडं तळून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर इथे कढीपत्ता टाकलेला आहे, याला पण थोडं तळून घ्यायचं आहे.
इथे बघा, हे जे आपण चिप्स पापड वगैरे तळून घेतलं होतं हे थंडगार झालेलं आहे. आता आपल्याला याचे तुकडे करायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित खाता येईल. पापड आहे तर पापडाचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्या आवडीप्रमाणे, जसं तुम्हाला छोटे मोठे ठेवायचे आहे त्याप्रमाणे. चिप्स असले तर चिप्सचे थोडे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, चकल्या वगैरे या सगळ्या याच्या थोडे थोडे तुकडे इथे मी करून घेते आहे. आता इथे मी सगळ्याचा थोडे थोडे छोटे असे तुकडे करून घेतले आहे. आता इथे मी टाकते आहे 1 चमचा मिरपूड, त्यानंतर काळं मीठ 1 चमचा, त्यानंतर 1 चमचा जिरे पावडर टाकायची आहे. त्यानंतर टाकायची आहे इथे साधं आपलं मीठ जे आपण रेग्युलर यूज करतो. कोणी इथे सेंधे मीठ खात असेल उपवासात तर सेंधे मीठ पण टाकू शकता तुम्ही.
आणि इथे टाकायची आहे थोडी पिठी साखर. त्यानंतर मिरची आणि कढीपत्ता जो तळून घेतला होता तो टाकायचा आहे. आणि आता या सगळ्याला छान मिक्स करायचं आहे. चांगलं मिक्स करायचं जेणेकरून ते सगळीकडे मिक्स होईल. आणि इथे बघा या पद्धतीने आपला उपवासाचा चिवडा एकदम रेडी आहे. काही बाजारातून काही विकत आणायची गरज नाही. जे आपण उपवासासाठी बनवतो पापड, चिप्स या सगळ्या गोष्टी मस्त मिक्स करून छान प्रकारे उपवासाचा चिवडा इथे रेडी आहे. आज चतुर्थी आहे तर तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की चिवडा तुम्ही बनवलेला कसा झालेला आहे. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.